नमस्कार मित्रांनो, आज तक या चॅनलवरती बैठक घेण्यात आली. त्या ठिकाणी सरकारमधील बहुतांशी मंत्री वगैरे आले होते. एकनाथ शिंदे असतील, Devendra Fadanvis असतील, पंकजाताई सुद्धा त्या ठिकाणी आल्या होत्या. आणि जे जे लोक आले होते त्या प्रत्येकाला एक प्रश्न आवर्जून विचारण्यात आला मराठा आरक्षणासंदर्भामध्ये. तर सर्वांची उत्तरं ऐकल्याच्या नंतर काही गोष्टी क्लिअर होतात. चर्चेमधून हे असं अशा पद्धतीचा एक समज पुढे आला म्हणायला हरकत नाही की मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोन समाजामध्ये जे आज वादंग निर्माण झाले किंवा मराठा आरक्षणाचा जो प्रश्न चिघळला, याला कारणीभूत सरकारमधील वेगवेगळ्या दोन प्रकारच्या भूमिका मांडणारे लोक आहेत. आणि सांगत असताना असंही सांगण्यात आलं की वाशी या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी जो शब्द मराठा समाजाला दिला की सगळे सोयरीचा कायदा आम्ही पारित करू, त्याचं नोटिफिकेशन काढण्यात आलं आणि ते जरांगे पाटलाकडे देण्यात आलं आणि शब्द देण्यात आला की त्याचा कायदा आम्ही करू. आणि त्या अनुषंगानं आज हा प्रश्न विचारण्यात आला की जर शासकीय लेवलला किंवा सरकारी लेवलला का कायदेशीर दृष्टिकोनातून ते देणं शक्य नव्हतं तर सरकारनं हा शब्द का दिला? पण एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या समाजाला सगळे सोयरीचा कायदा करू असं शब्द दिला असताना त्याच काळामध्ये एक दोन चार दिवसाच्या दरम्यान ओबीसीच्या मंचावरती Devendra Fadanvis जातात आणि त्या ठिकाणी सांगतात की भाजपचा डीएनए ओबीसी आहे. म्हणजे सरकारमधीलच काही प्रवाह हा मराठा आरक्षणासंदर्भामध्ये पॉझिटिव्ह भूमिका मांडतोय, मराठा समाजाला शब्द देतोय की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आणि तसं एक पॉझिटिव्ह वातावरण मराठा समाजामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण सरकारमधील एक वर्ग करतोय, तर दुसरा वर्ग ओबीसी समाजाला पॉझिटिव्ह वाटेल अशा गोष्टी बोलतोय. हा विरोधाभास का? आणि मग हे प्रश्न उत्तर तपासत असताना पुढे ह्याही गोष्टी समोर आल्या की ह्या सगळ्या मागं राजकारण होतं. म्हणजे प्रत्येक जण वोट बँक डोळ्यासमोर ठेवून आपली मतं मांडत होता. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्रातील जनता सुखी, समाधानी, आनंदी राहावी यासाठी सरकारनं जे काही ठोस पावलं उचलणं आवश्यक आहे ती उचलण्याची धा उचलण्याचं धाडस सरकारमधील कुठलीही कुठलाही पक्ष, कुठलाही व्यक्ती, पदावरला व्यक्ती करताना दिसला नाही. उलट प्रत्येकजण हेच करत असताना दिसलं की आपलं जी काही वोट बँक आहे ती पक्की कशी होईल. म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही मराठा वोट बँक नजरेसमोर ठेवून काम करत होती का? आणि फडणवीस हे फडणवीस आणि तिचे भाजप हे ओबीसी वोट बँक डोळ्यासमोर ठेवून काम करत होते का? आणि मग असं असेल तर मग हे राजकारण असं होतं का की तुम्ही मराठा समाजाला बांधून ठेवा, आम्ही ओबीसी समाजाला बांधून ठेवतो आणि इलेक्शनच्या वेळेला फडणवीसाच्या माध्यमातून ओबीसी समाज सोबत येईल आणि शिंदे यांच्या माध्यमातून मराठा समाज सोबत येईल.
जर त्यांचं हे गणित असेल तर ते गणित चुकतंय आणि ते चुकणारच आहे. कारण एक वीस एक वर्षापूर्वीचा काळ बघितला तर त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती. ते कळण्यासाठी तुम्हाला उदाहरण सांगेन मी. माझे वडील सुद्धा राजकारणामधले आहेत. गावामध्ये कुठलाही आमदार आल्याच्या नंतर तो आमच्या घरी यायचा, बसायचा, चर्चा करायचा. आणि तो काळ असा होता की किशन महाराजांनी, किशन महाराज म्हणजे माझे वडील, किशन महाराजांनी सांगितलं ह्या माणसाला मतदान करायचे, लोक त्याच माणसाला मतदान करायचे. किंवा बरेच लोक आमच्या घरी विचारायला यायचे की महाराजांनी मतदान कोणाला करावं, आणि मग आमचे वडील सांगायचे ह्या ह्या व्यक्तीला मतदान करा, त्याला मतदान व्हायचं. आज अशी परिस्थिती आहे की तेच लोक किशन महाराज त्यांच्या घरला जाऊन जर जरी सांगितलं की ह्याला मतदान करा, ते करत नाहीत. हा मतदारामध्ये झालेला फरक आहे. मतदार सुज्ञ झालाय, मतदाराला स्वतःला कळू लागलंय की आपण काय करणं योग्य आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे मतदाराला समजतंय. आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये जे काही चाललंय ते ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, मागासवर्गीय असतील, एस सी एस टी, महाराष्ट्रामधला कुठलाही समाज असेल मुसलमानासह, सर्वांच्या लक्षामध्ये आलं की सरकारचं काय चाललंय. आता पूर्ण चर्चेदरम्यान हेच अधोरेखित होत होतं की सरकारला, सरकारच्या नजरेसमोर महाराष्ट्रातील जनता सुखी समाधानी कशी राहील हे नाही, तर सरकारच्या नजरेसमोर महाराष्ट्रामध्ये जनता एकमेकांमध्ये कशी भिडेल हेच धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे. आणि ते अवलंबलेला असा उद्देश की एकमेकासमोर भिडल्याच्या नंतर त्या त्या समाजाचे मत एकखट्टा होतील आणि ते एकखट्टा बंच असलेलं मतदान आपल्याला कसं घेता येईल हे त्यांचं नियोजन होतं. आणि हे नियोजन चुकीचं आहे आणि त्यांचं हे नियोजन हाणून सगळा समाज पाडणार आहे, त्यात काही शंका नाही. मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे अशी मराठा समाजाची अपेक्षा आहे, ती रास्त आहे. ओबीसी समाजाला वाटतं की मराठा समाज आतमध्ये येऊ नये, तो आला तर मोठ्या संख्येनं तो येईल आणि त्यामुळे आमच्या आमच्याही मुलाबाळावरती अन्याय होईल असं त्यांचंही म्हणणं आहे, तेही रास्त आहे. म्हणजे दोन्ही समाज आपापल्या ठिकाणी योग्य भूमिका मांडतायत, परंतु यातून समन्वय साधून तोही समाजा समाज समाधानी व्हायला पाहिजे, हाही समाज समाधानी व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची ठोस भूमिका सरकारने घेणं गरजेचं असतं. सरकार येईल अथवा नाही येईल, परंतु आपण सत्तेमध्ये आहोत तर महाराष्ट्रामधल्या लोकांना योग्य न्याय दिला पाहिजे, आपल्या हातामध्ये ते आहे, अशी धारणा ह्या लोकांची असणं गरजेचं आहे, पण ती नाही आहे आणि ते चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळं मराठा आरक्षण आणि ओबीसी हा प्रश्न कसा मिटतो असं अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. मराठा समाज काय म्हणतोय की पन्नास टक्क्याच्या वरचं आम्हाला आरक्षण नको आहे, का नको आहे? आणि दहा टक्के सरकारला आरक्षण दिले ते आम्हाला मान्य नाही, असं जरांगे पाटील म्हणतात किंवा मराठा समाज म्हणतो. का म्हणतोय? तर पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही. म्हणजे ओबीसी मधूनच घ्यायचा अट्टहास काय, तर पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही म्हणून आम्हाला ओबीसीतून पाहिजे. ओबीसीतून का पाहिजे? तर ते पन्नास टक्क्याच्या आतलं आहे, टिकतंय म्हणून. जर ते दहा टक्के आरक्षण टिकणार असेल तर मराठा समाज ओबीसीतून आरक्षण द्या असा हट्ट करणारच नाही. मग सरकारला त्यावरती काय पाऊल उचलणं गरजेचं आहे की जसं ईडब्ल्यू एस दहा टक्के आहे, सरकारला विनंती करा ते दहा टक्क्याचं वीस टक्के करा.
आणि सांगा की मराठा समाज त्याच्यामध्ये सब कॅटेगरी प्रत्येक कास्टमध्ये सब कॅटेगरेशन केलं जाते, तसं ईडब्ल्यू एस मध्ये करता येते का बघा. आणि ईडब्ल्यू एस मधील वीस टक्के ईडब्ल्यू एस करून दहा टक्के मराठा समाजाला, E W S A, E W S B मध्ये बाकी इतर ओपन समाज, असं काही करता येते का? ती त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सरकारनं करणं गरजेचं होतं. किंवा मग हे ओबीसी मध्येच मराठा समाजाला समाविष्ट करून घेऊन केंद्राला विनंती करून केंद्राच्या मध्यस्थीनं ते हे आरक्षण पन्नास टक्के साठ टक्क्याला कसं घेऊन जाता येईल आणि ओबीसीची मर्यादा एकोणीसच्या ठिकाणी एकोणतीस करता कशी करता येईल किंवा एकूण मिळून सत्तर टक्के ओबीसी आहे तिची मर्यादा सदतीस कसं करता येईल, चाळीस कसं करता येईल, हा प्रयत्न सरकारनं करणं गरजेचं होतं. हा एक सुंदर मार्ग अधिकार असता. ह्या दृष्टिकोनातून काही करणं करता येते का हे बघणं सरकारनं गरजेचं होतं, परंतु तसं सरकारची भूमिका करताना दिसलीच नाही. उलट हा वाद कसा पेटेल अशा पद्धतीची भूमिका त्या त्या पक्षातील काही लोकांकडे ती सोपवली आणि मग त्या लोकांनी तशा पद्धतीने भूमिका मांडायची, मग दोन्ही समाजाला वाद माजेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करायची, असा एकंदरीत सरकारचा डाव आहे हे त्या चर्चेतून निष्पन्न झालं. आपण वेगवेगळ्या अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, Devendra Fadanvis उपमुख्यमंत्री त्यांनी असतील, या पंकजाताई असतील, ह्या सर्वांच्या तुम्ही मुलाखती ऐकून पहा, तुमच्या लक्षामध्ये बसल की मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं डोळ्यासमोर फक्त मतदान ठेवून त्या दृष्टिकोनातून सगळे पावलं उचललेले आहेत. या ठिकाणच्या समाजामधील संघर्ष टळला पाहिजे आणि दोन्ही समाजाला न्याय भेटला पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारनं पावलं उचललेली नाहीत आणि त्याचा निश्चितपणे फटका येणाऱ्या विधानसभेला ह्या सरकारला पाहायला भेटेल. या बाबतीमधली आपली मतं निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करून घेणं महत्त्वाचं आहे, आपल्या पण योग्य माहिती वेळेमध्ये आम्हाला पोहोचवता येईल. जय महाराष्ट्र.